शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे हे जे दिसतंय ना, हे कंटोल्याचं सीड्स म्हणजे कंटोलं बियाणं. आणि आपल्या शेतकऱ्याला जर कंटोल्याची लागवड करायची असली तर बरेचसे शेतकरी आता काय बियाणं बघायला सुरुवात करतात आणि बियाणं पण बघतात. आता त्याचं कुठं बियाणं मिळत नाही, त्यासाठी काय करायचं आपल्याला, आणि तुम्हाला जर बियाणं लागतच असलं तर तुम्हाला बियाणं 100% गॅरंटीड कमी रेटमध्ये. आणि कारण काय होतं, शेतकऱ्याला आहे ना आता असं बियाणं चांगलं बियाणं मिळणं गरजेचं आहे. आणि बियाणं मिळेल पण त्याच्यामागं मार्गदर्शन मिळणं हे पण गरजेचं आहे. आणि कुठंतरी काय होतं, बियाणं मिळते शेतकऱ्याला पण त्याला कुठे मार्गदर्शन मिळत नाही. त्यासाठी काय होतं, मार्गदर्शन जर नाही मिळालं तर कुठंतरी आपण शेतकरी याच्यामध्ये ना लॉसमध्ये येऊ शकतो. महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बियाणं मिळेल पण गॅरंटीड आपल्याला माहिती मिळाली पाहिजेत आणि त्यासाठी आपण मार्गदर्शन देणार. प्रत्येक शेतकऱ्याला ना कोणी असं 50 ग्रॅम जर बियाणं घेतलं ना तरी पण त्या शेतकऱ्याला आपण मार्गदर्शन करतो आहे. कारण काय होतं, शेतकरी त्याला काही माहिती नसतात आणि शेतकऱ्याला माहिती नसल्यामुळं काय होतं, आपण शेतीमध्ये थोडं लॉसमध्ये येऊ शकतो. कारण आपल्याकडून ज्या शेतकऱ्यांनी बियाणं घेतलं आणि त्याला आपलं मार्गदर्शन देणं हे कर्तव्य आहे. हे आता ते आपलं शेतकऱ्याचं जे कर्तव्य असताना हे आपण कर्तव्य निभावणार आहे. म्हणजे काय होतं, शेतकरी याच्यामधून लॉसमध्ये येणार नाही. आणि कमसे कम आहे ना आपण शेतकऱ्याला एक वर्ष, पहिलं वर्ष जर आपण त्याला मार्गदर्शन दिलं ना तर दुसऱ्या वर्षाला तो स्वतःचा अनुभव आलेला असतो आणि ते आपल्याला मार्गदर्शन द्यायची गरज पडत नाही. त्यासाठी आपण आहे ना चॅनलवर जर नवीन असला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि हा व्हिडिओ आहे ना मित्रापर्यंत पोहोचवा, कारण आपलं बियाणं आहे ना शेतकऱ्याला पोहोचू नये आणि ते पण कमी रेटमध्ये गॅरंटीड बियाणं असतं. आणि तुम्ही जर काही एकदा बियाणं घेतलं आणि आपल्याला लागवडीपासून तर माल निघेपर्यंत तुम्हाला आहे ना पूर्ण मार्गदर्शन दिलं जातं आहे. ते पण मार्गदर्शन असं म्हणजे आपण माल निघेपर्यंत, माल तोडणे आल्यापर्यंत आणि मार्केटमध्ये जाण्यापर्यंत आपण त्याला माहिती देतो. आणि एखाद्या शेतकऱ्याला जर मार्केटिंगची माहिती नसली तर त्या शेतकऱ्याला आपण त्याची मार्केटिंगसुद्धा अशी मिळवून देऊ. कारण ते आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये ना पूर्ण जिथं जिथं मार्केट असतात तिथले पूर्ण आपल्याला माहिती असते. याचे बाजारभाव काय चालले, फळाचे बाजारभाव काय चालले, प्रत्येक जी मार्केटिंग असते ना त्याची पूर्ण आपल्याला मार्केटिंगची भाव माहीत असतात. त्यासाठी आपण काय करतो, शेतकऱ्याला आहे ना एखाद्या शेतकऱ्याकडे जर मार्केटिंगमध्ये जाण्यासाठी आपल्याला वेळ नसेल तरी त्याला स्वतः आपण एखादा व्यापारी त्याच्या जागेवर पाठवतो. आणि जागेवर व्यापारी जर गेलं की तिथं त्याला व्यवस्थित रेटना तो पण व्यापारी घेतो. त्यासाठी आपण काय करायचं, जिथं आपल्याला हमी मिळेल गॅरंटीड बियाण्याची आणि दुसरं म्हणजे आपल्याला मार्गदर्शनची, त्या शेतकऱ्याला जर मार्गदर्शन मिळालं ना तर कुठेही अडचण येणार नाही. त्यासाठी आपण काय करा, बियाणं व्यवस्थित बघा आणि बियाणं व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून आपल्याला कुठेही फसवेगिरी होणार नाही. त्यासाठी आपण सावध राहा.
आणि तुम्हाला जर का याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला व्हिडिओची जर माहिती हवी असलीस ना, तर तुम्ही काय करा, तुकाराम पोटे या नावानं यूट्यूबला सर्च करा. तुकाराम पोटे कंटोला शेती ह्या नावानं जर सर्च केलं यूट्यूबवर, तुम्हाला आहे ना प्रत्येक व्हिडिओ मिळेल. तुम्हाला काय माहिती हवी काय नाही हे पूर्ण तुम्हाला कळेल. तुकाराम पोटे कंटोला शेती, फक्त तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला बरेचसे व्हिडिओ मिळतील पाहायला. धन्यवाद.